नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण उभे आहोत नवीन नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत सिडको स्टेट बँक चौक या ठिकाणी. आज राजेंद्र जडे सर यांनी मला फोन करून, आज रात्रीचे 1 वाजलेला आहे, या ठिकाणी फोन करून कळवलं की आपण बघू शकतो या ठिकाणी एक पाईपलाईन डॅमेज झालेली आहे आणि इथून लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. राजेंद्र जडे सर भाजपचे कार्यकर्ते आहेत आणि ते कुठून तरी प्रवासाहून या ठिकाणी येत होते. उतरल्यानंतर त्यांनी समोर बघितलं की या ठिकाणी लाखो लिटर पाणी वाया जात आहे. त्यांनी एवढ्या रात्री मला फोन केला आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की काय घडलंय, त्यांनी कोणाला कोणाला संपर्क केला होता आणि त्यांना हे सगळं बघून काय वाटतंय. सर नमस्कार.
नमस्कार.
काय झालंय, हे सगळा प्रकार बघून काय वाटतंय तुम्हाला?
बघून असं वाटतं की आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे आदरणीय गिरीशभाऊ महाजन हे आज नाशिक दौऱ्यावर होते. नाशिक दौऱ्यावर आल्यानंतर ते आपल्या राजीव गांधी भवनला त्यांनी आज त्यांची एक मीटिंग होती. त्या मीटिंगला मी पण हजर होतो. आमचे शहराचे अध्यक्ष सुनील भाऊ केदार हे पण हजर होते. आणि त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर तिथून जवळजवळ 9, 9:15ला गिरीशजी आमचे महाजन साहेब हे जळगावला रवाना झालेत. त्यानंतर मी एका कार्यक्रमाला गेलो आणि रात्री 11:45 ते 12:15च्या दरम्यान मी रिक्षाने इथं उतरलो त्या रोडवर. तिथून मी या बोगद्यातून आतमध्ये आलो. इथं आल्यानंतर मी बघितलं इथं प्रचंड मोठा एक पाणीचा साठा वाया जातोय. आणि मी त्या क्षणी मी तात्काळ माझ्याकडं आमचे जे मंडळाचे अध्यक्ष आहेत श्री गणोरे यांना फोन केला. ते मला स्वतः बोलले की मी इथं येऊ का? त्यांना म्हटलं तुम्ही काही येऊ नका, मी बघतो सर्व काही. त्यांच्याकडून मी नंबर घेतला बैरागी मॅडमचा. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की धारणकर म्हणून अधिकारी आहेत. मला नंतर समजलं की धारणकरावयाची पठे आहेत. या सर्वांना मी फोन केले.
या सर्व लोक हे कोण महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत?
अधिकारी आहेत.
अधिकारी आहेत.
कर्मचारी कसले, मोठ्या पदावर अधिकारी आहेत. अहो आज मला सांगा जनार्दनजी, आज जनता टॅक्स भरते, त्या टॅक्सच्या जीवावर हे सगळं नाशिक पोचलं जात आहे, अधिकारी पोचले जात आहे. अक्षरशः मला आमचे मित्रही बोलले काही, मी काही पत्रकारांना फोन केले साहेब, तुम्हाला खरं सांगतो, ते मला म्हटले राजाभाऊ हे रात्रीचे कोणी आपले फोन उचलणार नाही. हे गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत. महापालिकेच्या कुठल्याही निगरगट्ट अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाही. मलाही माहीत होतं की हे उचलणार नाही, कारण यांना काही देणं घेणंच राहिले नाही जनतेशी. एकदम बेशरमपणाचा कळस गाठलेला आहे हे
बरोबर आहे. आपण जे बोलताय की खरोखर हा बघितलं खूपच मोठा प्रश्न आहे.
हो.
कारण की रात्रभर हे पाणी या प्रेशरने जर चालू राहिलं तर लाखो लिटर पाणी हे वाया जाणार आहे. आणि आपण जो महाराष्ट्र माझा न्यूजवर विश्वास दाखवला आणि अर्ध्या रात्री फोन करण्याचं जे मी नेहमी इतरांना सांगत असतो की जेव्हाही कोणी संकटात असेल आणि एक पत्रकार म्हणून जेव्हा महाराष्ट्र माझा न्यूजची आपल्याला गरज असेल, अर्ध्या रात्री तुम्ही मला फोन करू शकता. जसं जडे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून मला रात्री 1 वाजता फोन केला, मी 10 मिनिटात त्यांच्या समक्ष हजर झालो आणि या ठिकाणी ही समस्या काय आहे ती बघून घेतलेली आहे. तर खरोखरीच या ठिकाणी लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे आणि ही सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लूट आहे. कारण का या ठिकाणी डॅमेज झालेलं दिसतंय. खरं तर हे एका दिवसात आज झालेलं नाहीये, हे काही दिवसांपूर्वी झालेलं असेल. या ठिकाणी फक्त खड्डे भरण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी बघा, इथं हा रस्ता फुटलेला दिसतोय आणि या ठिकाणी दगड टाकलेले आहेत आणि त्याच्यातून हे पाणी जे आहे तर हा पूर्ण प्रेशरने बाहेर येतोय. याचा अर्थ ही समस्या जी आहे ती गेल्या काही दिवसांपूर्वीची असेल, परंतु त्याला तात्पुरती डागडुजी करून इथे दाबण्याचा प्रयत्न केला होता आणि आता रात्रीच्या वेळी हा पूर्ण पाण्याचा साठा हा वाया जात आहे. हे महानगरपालिका म्हणजे एका व्यवस्थेच्या घरचं पाणी नाहीये, तर हे सर्वसामान्यांच्या जनतेचं पाणी आहे जे त्यांना पिण्यासाठी वापरण्यासाठी दिलं जातं. एकीकडं आपण बघतो की बरेच राजकीय नेते असतील, पुढारी असतील, ते फक्त स्वतःच्या फायद्यासाठी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांना बगल देताना दिसतात. परंतु आज या ठिकाणी राजेंद्र जडे हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि भाजप पक्षाचे ते पदाधिकारी देखील आहेत, ते जेव्हा रात्री 1 वाजता या ठिकाणी या चौकात उतरतात रिक्षाने आणि घरी जायच्या आधी त्यांना हा जो प्रश्न जो आहे हे पाणी वाया जाताना दिसला आणि त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केला आहे की महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना फोन केला पाहिजे, त्यांना कळवलं पाहिजे की जेणेकरून कुठंतरी जाऊन हा जो पाणी हे जे वाया जात आहे हे कुठंतरी थांबवता येईल. त्यानंतर त्यांचा कोणीही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी फोन उचलले नाहीत. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये संपर्क केला आणि ही समस्या त्यांनी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण आता खरं तर अजूनही प्रयत्न करूयात की या प्रशासकीय अधिकाऱ्यांना फोन करण्याचे प्रयत्न करू की जेणेकरून रातोरात हा प्रश्न आपल्याला मार्गी कसा लावता येईल आणि जनतेच्या न्याय हक्काचं हे जे पाणी आहे हे कसं थांबवता येईल, याचा जो दुरुपयोग होतोय, हा जो साठा वाया जातोय हे कसं थांबवता येईल. पाणी जे आहे हे वाया जातंय आणि हे सर्वसामान्य नागरिकांचं आहे, त्यांच्या हक्काचं आहे आणि त्यासाठी आपण जो प्रयत्न केलाय तर आपल्यासारख्याच इतरही लोकसेवकांनी हे काम करायला हवं होतं, त्यांच्याकडून हे अपेक्षित आहे. आणि आपण आता पुन्हा प्रशासकीय अधिकाऱ्यांना फोन करून या गोष्टीची कल्पना देण्याचा प्रयत्न करूयात.
सर, हे बघा, मी तुम्हाला सांगतो, रात्रीचे 1 वाजून 20 मिनिटं झाले, 17 तारीख गेली आणि आता 18 सुरू झालेली आहे.
हो.
मी तुम्हाला एक सांगतो, इथं मी जेव्हा उतरलो त्यावेळेस मी काही लोकांना पण भेटलो. त्या लोकांनी मला सांगितलं, साहेब या फरच्या ठेवलेल्या आहे, हे गेल्या 2 दिवसापासून असं चालू आहे. आणि हो, 2 दिवसापासून.
2 दिवसापासून?
आणि इथं फक्त फरचीवरून टाकून दिली, ती आता फरची सरकून गेलेली आहे. इव्हन त्यांनी मला अजूनही काही लोकांची नावं सांगितले, मला त्याच्याशी काही राजकारणाशी घेणं नाही. माझा प्रामाणिक हेतू आहे, माझे वडील मधुकर जडे स्वर्गीय इथं विद्यानिकेतन क्रमांक 11ला 15 वर्ष मुख्याध्यापक म्हणून त्यांनी जनतेची कार्यसेवा केली. त्यांचा आदर्श घेऊन आज मी आमच्या ज्या आमदार आहेत सीमाताई, त्या गेलेल्या आहेत चेन्नईला काही अधिवेशनासाठी. मी त्यांना सुद्धा फोन करणार होतो, पण मला माहिती त्या तिकडे म्हणून मी त्यांना फोन केला नाही. नाही तर मला खात्री आहे त्यांना जर मी फोन केला असता तर रात्री 2 वाजता सुद्धा त्या इथं आल्या असतात. ते आमचे हृदयस्थान आहेत. पण हे परिस्थिती मी तुम्हालाही विनंती करतो एक पत्रकार म्हणून, तुम्ही या लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात. जोपर्यंत इथून हा पाईप बंद होत नाही साहेब, मी घरी झोपायला जाणार नाही. मी
ठीक आहे, नक्कीच आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांना आता रात्री फोन करण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी कसं हे पाणी बंद करता येईल याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
बरोबर आहे. कारण 2 दिवसात लाखो लिटर वाया गेलेले आहे.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.